नमस्कार मित्रांनो, कलासृष्टीतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. कारण सिद्धार्थ जाधव या सुप्रसिद्ध अभिनेत्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे, कारण त्यांच्या आईचे दुर्दैवी निधन झाले आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर सिद्धार्थ जाधव यांच्या आई म्हणजेच ज्योती चांदेकर. ज्योती चांदेकर आणि सिद्धार्थ जाधव यांनी ढोलकी या चित्रपटात आई आणि मुलाची भूमिका साकारली होती. या दोघांनी 2015मध्ये एकत्र अभिनय केला होता. हा चित्रपट एका खेड्यातील सामान्य माणसाची कहाणी सांगतो. त्याला भूतकाळातून काही हास्यास्पद घटनांच्या मालिकेतून प्रवास करावा लागतो. ज्योती चांदेकर आणि सिद्धार्थ जाधव यांच्या प्रमुख भूमिका असलेला हा चित्रपट आहे. राजू देसाई आणि विशाल देसाई यांनी दिग्दर्शित केला आहे. अशा या चित्रपटातून या दोघांची नाती घट्ट झाली होती, परंतु अचानक काळाने घाला घातला आणि ज्योती चांदेकर यांचे 26 ऑगस्ट 2025 रोजी दुर्दैवी निधन झाले आहे. त्या एक प्रसिद्ध मराठी नाट्य आणि चित्रपट अभिनेत्री होत्या. अशा त्यांच्या जाण्याने कलासृष्टीवर तसेच सिद्धार्थ जाधव यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर मित्रांनो, सिद्धार्थ जाधव यांच्या खऱ्या आयुष्यातील आई नसून त्या ढोलकी या चित्रपटातील त्यांच्या आई होत्या. तर ज्योती चांदेकर यांना आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली.